नमस्कार, आपण पाहता SHEGAON LIVE. आपण एक आज नवीन माहिती घेऊन येत आहोत. ऑनलाईन के वाय सी कशी करायची. आपण नेहमी कोणतीही माहिती जनहितार्थ प्रसारित करीत असतो. पी एम किसान योजना असो, नमो शेतकरी हप्ता असो, याबाबत नवीन नवीन अपडेट देत राहतो. तर आता एक नवीन अपडेट आलेली आहे, ती आपण थोड्याच वेळात सांगतो. ती अशी आहे की एक कॅप्चर आहे, ते कॅप्चर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देणारच आहे. परंतु ई के वाय सी लाडक्या बहिणीसाठी अनिवार्य करण्यात आली आहे. हे कॅप्चर बघितल्यानंतर आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून ई के वाय सी करू शकता. प्रथम ई के वाय सी करताना लाडक्या बहिणीचे आधार कार्ड, नंतर कॅप्चा टाकायचा. पुढील प्रोसेस, पती पतीचे नाव असल्यास पतीचे नाव टाकायचे किंवा पित्याचे नाव असल्यास पित्याचे आधार कार्ड टाकावे. नंतर परत ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर अजून प्रोसेस पूर्ण करावी लागते. ते माहिती पूर्ण कॅप्चरमध्ये दिलेलीच आहे, ती आपण बघूया. सी एस सी सेंटरवर जाण्याची गरज नाही, ज्यांना जमेल नाही तेच जाऊ शकतात. ही माहिती आपण वेळोवेळी पाहू शकता. मी तुम्हाला ही माहिती देत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया ई केवायसी प्रक्रिया कशी करायची ते. सर्वप्रथम गुगलवर W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N हे अधिकृत पोर्टल उघडा. फॉर्म उघडल्यानंतर पॉपअपवर क्लिक करा. आपला बारा अंकी आधार क्रमांक व कॅप्चा टाका आणि मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. आधारशी संलग्न मोबाईलवर आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. आता नवीन फॉर्म उघडेल. ज्या लाभार्थ्यांनी अर्ज करताना वडील किंवा पतीचा आधार क्रमांक वापरला आहे, त्यांनी तो बारा अंकी आधार क्रमांक व कॅप्चा कोड भरावा व मी सहमत आहे क्लिक करावे. त्यावर आलेला ओ टी पी टाका व सबमिट करा. ओ टी पी सबमिट केल्यानंतर नवीन फॉर्म उघडेल. तिथे जात प्रवर्ग हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा व आपला योग्य प्रवर्ग निवडा. खाली क्रमांक एक आणि दोन असे दोन पर्याय दिसतील. या पर्यायातील माहिती काळजीपूर्वक वाचा. योग्य पर्याय निवडा व सबमिट करा. सर्व माहिती अचूक व पूर्ण भरल्यानंतर डिक्लरेशन फॉर्म दिसेल. यानंतर स्क्रीनवर आपली ई केवायसी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाली असा संदेश दिसेल. अंतिम सूचना: प्रत्येक लाभार्थ्याला फक्त एकदाच ई केवायसी प्रक्रिया करण्याची संधी आहे. त्यामुळे सर्व माहिती बारकाईने व अचूक भरा.